हात वरती कर. काही रांग परिधान केलेला क्रांती कारखाना कुंडल सुनील मोहिते सोहलीकरांचा पट्टा आणि आज लढणार आहे तो विनायक दिडवाघ. तेवढ्याच तोला मोलाचा लाल लांग परिधान केलेला हनुमान कुस्ती केंद्र पिंपरी कर्नाटक केसरी कांताबा तरंगेचा पट्टा आणि सरपंच म्हणून काम पाहतायत एकेकाचे महान मल्ल फुलूचे महादेव ठोरे पैलवान मस्ताज महादेव ठोरे. दोघांनाही सूचना देत आहेत, कुस्ती कशी दिली जाणार कशी दिली जाणार नाही याची दोन्ही पैलवानांना समज दिलेली आहे. महाराष्ट्रातली तगडी कुस्ती चालू होते, एक तुफानी कुस्ती चालू होते. एक ढाण्या वाघ आहे, दुसरा चपळ चित्ता, गोरा गोमटा उंचा पुरा सनी मदने आणि तेवढ्याच तोला मोलाचा दोन्ही पायाला निक्याप परिधान केलेला विनायक दिडवाघ. आक्रमक झाला सनी, आक्रमक झालेला एकेरी पटाची पकड घेण्याची प्रयत्न, डोक्याला डोकं लागलं, डोक्यातले विचार घर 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 फिरायला लागलेले आहेत. हलगीवाले एकदा राऊंड टाकून यायचं. हलगीवाले मैदान थंड पडून द्यायचं नाही, मैदान सांगायची गरज नाही पाहिजे, वाटलं की आपण पळायचं. हा शबाश शबाश शबाश, भले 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 भले. कुस्ती पुन्हा समोरासमोर. पंचा फिरतरा कंका मारून यायचं, कंका हलगीवाले कार्तिकी ग्रुप हलगी कंका मारायचं नाही यायचं. हो आणि कब्जा कब्जा घेतला सनीनं. इकडं निकाल टाकण्याचा प्रयत्न, पंच फिरतरायचं. हो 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 शबास आहे, शबास. हा बस. इकडं खालून निघण्याच्या प्रयत्नामध्ये विनायक एक जॅक एक जॅक टाकण्याचा प्रयत्न होता सनीचा, पुरता जाणू नये विनायक. एक जॅक तो खालीवर निघण्याचा प्रयत्न विनायकचा, तेवढ्याच तोला मुलाचा टाळ्या करा किंवा टाळ्या. काय कुस्ती चालली हो, घर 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 चकार फिरल्यागत कुस्ती चालू आहे. डाव आणि प्रतिडाव चालू आहे. चालाक्ष आणि बुद्धिवान त्याचं नाव परवा, दोघंही लढवय्ये पैलवान आहे.
दोघांनाही चांगले सद्गुरू भेटलेले आहेत. क्रांती कारखाना कुंडल सुनील मोहिते सोहोलीकर आणि कर्नाटक केसरी कांताबा तरंगे. सद्गुरु सारी कास्ता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे चित्ती पावे, ज्ञानदेव मने तरलो तरलो, आता उद्धारिलो गुरुकृपे. गुरुकृपेनं उद्धार होतो. असे गुरुकृपा लाभलेले हे महाराष्ट्रातले पहाडी मल्ल आज या ठिकाणी लढायला लागलेले आहे. सरपंच महादेव ठवरे. कुस्ती इकडे बघा, कन्हैयाच्या समोर एकेरी कस काढून भांडगरवाडीचा पलवान विजय झाला. एकेरी कस आणि घिस्सा घिस्सा बच गयो. काही येऊ शकत. डोळे उघडे ठेवा, पापण्या मिटू नका. फानी कुस्ती चालू आहे. डोळ्याचं पारणं फिटणारी जोडी जोड आणि तोडीस तोड असलेले पैलवान. सनी मदनेनं छातीचा बोजा विनायकवर टाकलेला आहे. मेजर मेजर बाळासाहेब पाटील एक कुस्ती आतमध्ये घ्या आपण. मेजर साहेब आतमध्ये चला. दोन कुस्त्या चालू आहेत. मेजर साहेब कुस्ती घ्या. एक हजार रुपयाची कुस्ती लागते. हंबीरराव चव्हाण हातवरती कर. हंबीर वाखरीचा पैलवान आहे आणि आज लढतोय तो कार्तिक जाधव वडूजचा, अजित पाटोळे आणि कन्हैया मानेचा पट्टा. अशी कुस्ती लागते. पलीकडं पृथ्वीराज पवार हातवरती कर. पृथ्वीराज कुंडल आणि आज लढतोय तो करण गोडसे खुडूस. अशी कुस्ती लागते. आर्यन केंजळे बेलवडी आणि सचिन कोडलकर, सचिन हातवरतीकर कोल्हापूर. अशी कुस्ती लागलेली आहे. मानेवर घुटना ठेवलेला आहे. घुटना टाकण्याच्या प्रयत्नात सनी मदने खालून निघण्याचा पुरता प्रयत्न आहे विनायकचा. तिथंच एकेरी पट पकडलेला आहे. त्यातून निघण्याचा आटोकाट प्रयत्न आहे. पंच फिरतरा, पंच फिरतरा.
एका वेळी चार पाच कुस्त्या चालू द्या. आता कुस्ती सोडू नका आतमध्ये. अतिशय बघण्यासारख्या घट्ट आणि काटा कुस्त्या. खऱ्या अर्थानं कुस्त्या जोडणाऱ्यांचं कौतुक. पुन्हा घुटना ठेवलेला आहे. मानेचा कस काढण्याचं काम चालू आहे. पैलवानाची मान मजबूत असावी लागते. नागाची मान, हत्तीची मान आणि पैलवानाची मान ही मजबूतच असावी लागते. नागाच्या मानेतला जीव गेला तर त्याला फणावर उचलता येत नाही. हत्तीच्या मानेतला जीव गेला तर त्याला सोंडवर उचलता येत नाही. आणि पैलवानाच्या मानेतला जीव गेला तर कुस्ती गेली असे समजावे. हा, पैलवान कुस्ती करायची आहे. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कुछ किए बिना भी जय जयकार नहीं होती. पुन्हा कुस्ती समोरासमोर. मेजर जरा ती कुस्ती ह्या बाजूला घ्या, कडेला घ्या. ठवरे वस्ताद कुस्ती मधोमध आणा. सर्व प्रेक्षकांना कुस्ती दिसली पाहिजे. अतिशय सुंदर असा आखाडा बांधलेला आहे. खऱ्या अर्थानं कौतुक आहे. खासबाग मैदानाची आठवण यावी असं मैदान, असा आखाडा. विनायकनं कब्जा घेतलेला आहे, सनीनं कब्जा घेतलेला आहे, सॉरी. खालून निघण्याचा प्रयत्न आहे विनायकचा. दोघंही लढवय्ये पैलवान आहे. एकमेकांची खासियत माहिती असलेले पैलवान आहे. प्रत्येक पैलवानाची प्रत्येक डावामध्ये खासियत असते. बेलीप ढाकवाले, ढाक बेलीप ढाकवाले भोसले आणि शाळा सांगलीचे म्हणलं बरं का, दीपक पवार पारगावकर बेलीप ढाकवाले. नाव अब्दुल बेलीप, पण ढाकेवरती प्रभुत्व होतं, वर्चस्व होतं, म्हणून नाव बेलीप ढाकवाले. हो, आणि घुटना घुटना डावावरती विजय झाला सनी म्हणजे टाळ्या करा घेऊन टाळ्या. क्रांती कारखाना कुंडलचा सुनील मोहिते सोहलीकरांचा पट्टा विजय झाला घुटना डावावरती.